थोडंसं चिंतन.
सद्गुरु की संगत ना कीनी मिले ना आत्मा राम, भजले राम नाम सुखधाम. आमच्या जीवनामध्ये जो काही परमार्थ आम्ही करतो, संतांचं सान्निध्य आणि सद्गुरूंचं सान्निध्य अतिशय महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं, थोडाफार जर मला माहीत नाही, म्हणजे आम्हाला असं काय इथे बसल्यानं सगळं चांगलंच वाटतं, आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे, ऐकणाऱ्याला चांगलं वाटलं पाहिजे, आपलं आपल्याला नेहमी चांगलंच वाटतं. त्याचं काही रंग वगैरे येत असेल इथे, रंगदेवता जर प्रसन्न असेल तर त्यांची कृपा आहे, ते सद्गुरुनाथांची कृपा आहे, महिपतीनाथ महाराजांची कृपा आहे, त्यांचा हा उत्सव चाललेला आहे. आणि एक सुंदर संयोग इथे आहे, तो म्हणजे असा की समर्थ संप्रदायाचे अध्वर्यू आणि हल्ली दत्ता काकांच्या स्थानी असलेले आमचे श्री परम पूज्य श्री श्रीकांत पागेजी काका इथे उपस्थित आहेत. तसंच एक अजून दासगणू महाराजांच्या परंपरेतले स्वामी वरदानंद भारती, म्हणजे
आठवले अंतर आठवले.
अनंतराव आठवले, ज्यांना आप्पा म्हणून आदराने सगळे लोक संबोधतात, ज्यांनी नंतर संन्यास घेऊन ते वरदानंद भारती झाले, त्यांचे परमशिष्य श्री शरदजी बापट हे पण इथे उपस्थित आहे. मी दोघांच्याही चरणी वंदन करतो. आणि त्यानंतर महिपतीनाथ महाराजांच्या शिष्य परंपरेतले श्री पुरंदरे परिवार, आदरणीय श्री सदाशिव महाराज पुरंदरे, आमचे जयराम महाराज पुरंदरे वगैरे सगळे लोक, सर्वांच्या चरणी नमस्कार करतो, विनंती नम्र निवेदन करतो. आणि थोडंसं चिंतन आपण बघूया. हल्ली सर्वदूर राममय झालेलं आहे बरं का. 22 तारखेपासून रामाच्या ह्याला प्रेमाला जणू काय असं उधाण आलेलं आहे असं म्हटलं तर हरकत नाही. खरं म्हणजे आमच्या जन्मजन्मांतरचा तो प्रश्न आहे, पण हल्ली ती जी व्यवस्था आहे, आता राम जन्मभूमीमध्ये 22 तारखेला रामललांची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि ते चांगलं निमित्त आहे जगाकरता, आमच्या भारताकरता, आणि सर्व लोक रामप्रेमामध्ये लागलेले आहेत. खरं रामप्रेम जर कुणाला बघायचं असेल तर कुणाचं आहे, तर भगवान शंकरांचं आहे बरं का. नाथ संप्रदाय ह्याकरता महत्त्वाचा आहे की आदिनाथांपासून ही परंपरा चाललेली आहे आणि ते आदिनाथांचं दैवत कोणचं, तर राम उपासक आम्ही. काय शब्द काय, रामा वाचून दैवत दुसरे नेणो ही रूप आम्ही, श्री राम उपासक आम्ही, सद्गुरु राम उपासक आम्ही.
रामा वाचून नेणो की रूप आम्ही, की रूप आम्ही.
हे नाथ महाराजांचं सिद्ध पद आहे. असं शिवदेवी केसरीनाथ महाराजांचं पद आहे ना.
हो.
नाथ संप्रदायाचे अध्वर्यू आहेत ते, असं मोठे सद्पुरुष झाले आणि मोठे कवी होऊन गेले, त्यांचं हे पद आहे की राम उपासक आम्ही.
जगाला रामनाम हे शिकवणारे कोण आहेत तर भगवान महादेव आहेत बरं का, आदिनाथ आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, समर्थांनी त्यांचं ठिकठिकाणी वंदन केलेलं आहे. समर्थांनी रामाचं जे प्रेम आहे ते भगवान शंकरांकडनं, भगवान महादेवांकडनंच घेतले. जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, अनेक ठिकाणी समर्थ वेळोवेळी पदोपदी त्यांचं वर्णन करतायत, आपल्या मनाच्या श्लोकामध्ये करतायत, दासबोधामध्ये करतायत. आणि सगळ्यात पहिले रामदासी कोणी असतील तर भगवान आदिनाथ शंकर आहेत बरं का. गंमत अशी आहे, ते आदिनाथ शंकरांपासूनच नाथ संप्रदाय सुरू झालेला आहे आणि त्यांच्यापासूनच असं म्हणायला हरकत नाही की रामदासी संप्रदाय सुद्धा चाललेला आहे. त्यामुळे इथे रामदासी संप्रदायाद्वारे नाथ परंपरेचं आज बंधन चाललंय, त्यांच्या चरणी जी सेवा करायची चालली आहे, तर दोन्ही एकाच ठिकाणचे लेकर आहेत बरं का. नाथ संप्रदाय सुद्धा भगवान शिवांपासून निघालेला आहे आणि रामदासी संप्रदाय सुद्धा अध्वर्यू त्यांचे मुख्य म्हटलं तर भगवान आदिनाथच आहे. किती प्रेम आहे, किती प्रेम आहे. एक दोन तीन आपण गोष्टी बघूया. एक सुंदर कथा येते, आपण खूप जास्त चिंतन करणारे, आपला वेळ झालेला आहे. एक सुंदर कथा तुलसी रामायणामध्ये येते. भगवान महादेव म्हणतायत, पार्वतीला सांगतायत की पार्वती तुला सांगतो मी, भगवान रामांचा जन्म व्हायचा होता बरं का. भगवान रामांचा जन्म व्हायचा होता आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, समर्थांनी वर्णन केलंय, महासंकटी सोडिविले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जयाचे स्मरे शैलजा शूल पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. राम कसा आहे तर ज्यांनी महासंकटी सोडविले देवे जेणे. कुठल्याही अवतारामध्ये एक दोन लोकांना मोकळं करणं ठीक आहे, पण सगळ्या देवांना अखिल देव बंदी वाचतात होते. कुणाच्या? रावणाच्या. सगळ्या ग्रहांना सुद्धा त्यांनी पालथं घातलेलं होतं, शनीला सुद्धा पालथं घातलेलं होतं. आणि अशा वेळी ते राम जन्म होणार आहे आणि सगळे देव आता आनंदात आहे की आता आपण या बंदीवासातनं सुटणार. सगळे त्यांच्या बंदीवासात आहेत आणि त्यांची एक सभा झाली बरं का देवांची, आणि इंद्र पण तिथे आहेत. आणि इंद्रांनी एक प्रस्ताव मांडला. कुठला प्रस्ताव मांडला की आता भगवंत रामाचा जन्म अयोध्येमध्ये होणार आहे आणि अशा वेळी अयोध्येमध्ये आनंदी आनंद होईल असं वर्णन येतं की महिनो सोहळा चालला आहे तो. तर अशा वेळी आपण तिथे कोणीही देवांनी तिथे जायचं नाही. थोडं लक्ष द्या बरं का आपण. तो प्रस्तावामध्ये सभा झाली, तर सभेमध्ये इंद्रांनी प्रस्ताव मांडला की आपण कोणीही देवांनी त्या सभेमध्ये जायचं नाही, कारण रावणाचे जे दूत आहेत, गुप्त दूत आहेत, ते तिथे असतील आणि आपण जर त्यापैकी कोणी त्यांना सापडलो तर त्यांना लक्षात येईल की ज्या अर्थी देव इथे आलेले आहेत त्या अर्थी जन्म घेणारा हा जो बालक आहे हा साधारण नसून कोणीतरी महान आहे आणि मग त्यांच्या जन्मापासून त्यांच्यावर संकट येणं सुरुवात होऊन जाईल. म्हणून आपण कृपा करून हे सगळं ठरवूया की आपण आपला आनंद व्यक्त करणार नाही, आपण आपापल्या स्थानी राहू, कोणीही अयोध्येमध्ये जाणार नाही. हे कोण सांगताय? भगवान महादेव पार्वतीला सांगतायत, गुपित सांगतायत बरं का, एकांतातली दोघांची चर्चा आहे. <clears throat> आणि भगवान महादेव म्हणतात, पार्वती तुला काय सांगणार, हा प्रस्तावाला मी समोर म्हणजे काय म्हणतात अनुमोदन मीच केलं, सेकंड केलं मी, ठीक आहे बरोबर आहे, इंद्राचा प्रस्ताव बरोबर आहे, हे असंच व्हायला पाहिजे. आणि पार्वती तुला गुपित सांगतो, हा प्रस्ताव मोडणारा कोणी असेल तर तो मीच होतो म्हणून. भगवान शंकराचं महादेवांचं रामावरचं प्रेमाच्या गोष्टी चालल्या. ते म्हणाले की मला राहूनच गेलं नाही हो, ठीक आहे प्रस्ताव विस्ताव झाला, लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल जाऊ द्या, पण मी भगवंताचा जन्म झालाय, माझ्या आराध्याचा जन्म झालाय, ज्यांच्याकरता मी जन्म जन्मांतर हे करून राहिलो, उपासना करतोय, त्यांचा जन्म होत असताना मी ते अशा छोट्या मोठ्या प्रस्तावात गुंतून बसणं आणि कुठे आपल्याला तरी बांधून घेणं बरोबर नाही. म्हणून मी ठरवलं की आपण तर अयोध्येत जाऊया, जे होईल ते पाहूया. आता प्रश्न असा पडला की मी एकटा जर गेलो सगळं बोकांड माझ्याच उरावर शिरेल, सगळे देव मलाच म्हणतील की तुम्हीच हे केलं म्हणून. आता एक जण मला अजून कोणी पाहिजे होता, म्हणून मी काकभूषुंडींना विनंती केली. काकभूषुंडी हे कावळ्याच्या रूपात आहेत, मोठे ऋषी आहेत, मोठे सत्पुरुष आहेत. आणि थोडंसं थोडक्यात वर्णन करतो. आणि <clears throat> हे असताना
हे शेवटलं कडवं.
उशिरा फार दिला मला तुम्ही, आम्ही कालपासून रात्रीपासून यांच्या मागे लागलो होतो. असो, तर काकभूषुंडी हे महाकवी बरं का, महाभक्त भगवंताच्या, आणि भगवंताच्या बालरूपाचं त्यांनी स्मरण केलेलं आहे. आपल्या आता काय रामलला बसले, ललांचा शब्द महत्वाचा आहे, म्हणून बालरूपाचं ज्यांनी अखंड ध्यान केलंय, अखंड चिंतन केलंय, असं ते कोण ऋषी आहेत? काकभूषुंडी ऋषी आहेत. हे कावळ्याच्या जन्मात आले. का आले? तर मोठे ऋषी होते आणि यांना यांचे लोमस ऋषी यांचे सद्गुरू होते. त्यांनी यांना काही कारणास्तव सांगितलं आणि काहीतरी यांच्या हातातून प्रमाद घडला, काही चूक घडली. चूक घडल्याबरोबर त्यांनी यांना श्राप दिला की जा, तू असं केलं, तू नीच योनीमध्ये जन्म घेशील, चांडाळ योनीमध्ये जन्म घेशील, कावळ्याचा जन्म तुला येईल. आणि हे म्हणून त्यांनी श्राप दिल्याबरोबर हे कावळा झाले, याचा काही कालांतराने झाले आणि झाल्याबरोबर हे नाचू लागले. त्या ऋषी म्हणाले इकडे ये म्हणून, नाचतो कशा आहेस तू? तुला मी जो श्राप, तुला काही वरदान दिलेलं नाहीये, कावळ्याची योनीमध्ये दिलाय, तुला श्राप दिलाय मी, आणि आनंद व्यक्त करण्याकरता काय झालं? तेव्हा यांनी उत्तर दिले ते फार सुंदर आहे. ते म्हणाले मी अखंडपणे भगवंताच्या बालरूपाचं ध्यान करतोय आणि आता बालरामाचा तिथे जन्म होतोय, आणि अशा वेळी जर मी काकरूपामध्ये असलो, मी कावळ्याच्या रूपात असलो, तर मला कुठलंही बंधन राहणारच नाही, मला कोणी द्वारपाल अडवणार नाही, मला कुठलंही ID कार्डचं बंधन नाही, ये कार्ड लाया क्या वो कार्ड लाया क्या, काही भानगड नाही. आणि सरळ मी गच्चीवरून कधीही रामाच्या अंगणामध्ये त्या प्रसादामध्ये येऊ शकतो, कधीही रामाशी खेळू शकतो, कधी रामाशी बोलू शकतो, केव्हाही उडून जाऊ शकतो. तर असं हे कोण ऋषी आहेत? असे काकभूषुंडी ऋषी आहे, परम प्रेम करणारे, रामाच्या बालरूपावर प्रेम करणारे, बालरामावर प्रेम करणारे. आणि अशा ऋषींना महादेवांनी बरोबर घेतलं आणि तिला म्हणाले, पार्वती तुला सांगतो, एक महिनाभर आम्ही दोघांनी पुरुष वेश धारण केला आणि अयोध्येच्या गल्ली बोळांना यथेच्छपणे फिरतो, आनंदाचा सोहळा आम्ही लुटून काढला. म्हणजे असं भगवंताचं, कुणाचं, भगवंत शिवांचं रामावरती प्रेम आहे.
तर असे भगवान शिव आहेत आणि यांनीच रामाची उपासना केली. रामाचं करत असताना यांनी त्यांच्यापासून आदिनाथ ही परंपरा सुरू झालेली आहे. एक थोडक्यात ती गोष्ट सांगतो, कारण इथे काय होतं, आज अण्णा महाराज यायचे होते, शेवटी कळलं की आम्हाला ते येत नाहीत म्हणून. ते एक आपल्याला सांगतो, एक सुंदर सांगड आहे. नाथ परंपरा, रामदासी परंपरा आणि दत्तात्रयांची दत्त परंपरा. आपल्याला कदाचित माहीत असेल, आपल्याला माहीत असेल सज्जनगडावरती ज्या समर्थांची समाधी आहे त्याच्या मागे ज्या पादुका ठेवल्या आहेत त्या पादुका कोणाच्या आहेत? भगवान दत्तात्रयांच्या पादुका आहेत त्या. भगवान दत्तात्रयांनी
समर्थांना माहुली क्षेत्र,
माऊली क्षेत्र, माऊली नाही, स्थान विसरतोय, दत्तात्रयांचं स्थान आहे आणि तिथे समर्थांनी दत्तात्रयांना दृष्टांत दिला आणि त्या पादुका दिल्या आहेत. त्या पादुका गडावरती समर्थांच्या समाधीच्या मागे ठेवलेल्या आहेत.
माहूर, बरोबर,
माहूर क्षेत्र, माहूर क्षेत्र बरोबर, रेणुका माताचं स्थान आहे बहुतेक ते, हा माहूरची देवी, तिथे त्या मंदिरातल्या घटना घडली. आता आपण त्या प्रसंगाकडे आपण जाणार नाही. तर समर्थ दत्तात्रय स्वामींचं आता आपल्याला एक आणखीन सांगतो, हा जो आज राम आमचा जो आबा महाराज मठ आहे याचे जे मूळ पुरुष आहेत ते पण दत्तात्रय स्वामीच आहेत. आणि ते दत्तात्रय स्वामी म्हणजे कसे की दत्तात्रय कृष्णाजी लादला दत्तप्रसाद, दत्तात्रयांच्या प्रसादानेच ते झालेले आहेत. त्यांचे मोठे वडील बंधू कल्याण जे आहेत त्यांचं नाव मूळ अंबाजी होतं, ते अंबा म्हणजे अंबा मातेच्या प्रसादाने झाले होते. एक थोडक्यात जाता जाता आणखीन सांगतो, कल्याण स्वामींचा आणि शिवदिनीनाथ केसरींचा, कल्याण स्वामींचा आणि शिवदिनीनाथ केसरींचा सुद्धा सुंदर संगम झालेला आहे बरं का. आणि शिवदिनीनाथ केसरींनी कल्याणांवरती पद लिहिलंय. मी आपल्याला एक दोनच फक्त त्याच्या ओळी सांगतो, म्हणजे आपलं काय आपसामध्ये भाव असेल. बघा, आम्ही आपल्याला सांगतो कोणी मोठं आणि छोट्याचा प्रश्न नाही आहे, प्रेमाचा प्रश्न आहे. एकमेकाच्या संप्रदायावरती, एकामेकाच्या भक्ती पद्धतीवरती प्रेम करणं हे आमच्या भारतीय संस्कृतीचं मोठं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आमच्याकडे सगळ्यांना आम्ही समावित करून घेतो. सगळ्यांचा उद्देश एकच आहे, मार्ग वेगवेगळे असतील, त्या परमतत्वाला गाठणं हाच आमचा उद्देश आहे. शिवदिनीनाथ केसरींनी कल्याण स्वामींवर पद केलंय, त्याच्या एक दोन ओळी मी आपल्याला सांगतो. ते म्हणतात, नित्या नित्य विवेके अंतरी झाला निर्विकारी तो ब्रह्मचारी. कल्याण स्वामींकरता म्हणतायत. पुढे आता आपल्याला वेळ नाहीये, मी शेवटची ओळ सांगतो, खूप सुंदर ओळ आहे. केसरी सद्गुरु सेवा करिता नेणे आळस निद्रा. कल्याण स्वामींवर ते म्हणतायत, केसरी म्हणतायत, शिवदिनीनाथ केसरी म्हणतायत, महाराज म्हणतायत, सद्गुरु सेवा करिता नेणे आळस निद्रा. अखंड सेवा त्यांनी केली कल्याण स्वामींनी. आणि शिवदीन ऐसा विरुळा निवडे मथनी दैव समुद्रा. फार सुंदर ओळ आहे बघा. समुद्र मंथनात आपल्याला माहित असेल अमृताचा कुंभ वगैरे अनेक, लक्ष्मी वगैरे अनेक, लक्ष्मी पारिजातक आणि अनेक 14 रत्न निघाली. शिवदिनीनाथ म्हणतायत की मी दैवसमुद्राला मंथन केल्यानंतर माझ्यातनं कल्याण स्वामी म्हणजे मंथन करून काढलेले आहेत म्हणून. काय भाव आहेत बघा. तर अशी ही परंपरा आहे. आणि आपला वेळ झालेला आहे, खूप जास्त बोलणार नाही मी. एक आणखीन सांगतो, जे गुह्य ज्ञान आहे ना, जे गुह्य ज्ञान म्हणतो ना आपण, जे परम ज्ञान जे प्रगट झाले ते कुठून प्रगट झाले, एक छोटीशी आपण दृष्टांत आपण बघूया आणि आपण पुढे वाढूया. भगवान महादेवाचे सतत रामनामामध्ये लीन असताना पार्वती माता त्यांना म्हणते की तुम्ही इतके कसे काय गुंगलाय तो, काही कुठे काही त्यांना म्हणजे मनात आता ते कीर्तनकार विनोद येतो की काहीतरी तुमच्या मनात काही आणखीन कोणी तर नाही आहे, इतकं तुम्ही मस्त कसे राहता, इतके आनंदात कसे राहता, मी पण संसारी स्त्री आहे, तुम्ही इतका आनंद कुठून येतात. तेव्हा त्यांनी सांगितलं, पार्वती तुला सांगतो मी, समुद्र मंथनातनं जेव्हा अमृत कलशासारखा जेव्हा विषाचा जेव्हा कुंभ निघाला तेव्हा सगळ्या लोकांनी मला गळ घातली की आता आम्ही, देव म्हणाले आम्ही घेऊ शकत नाही, दानव म्हणाले आम्ही घेऊ शकत नाही, मनुष्य म्हणाले आम्ही घेऊ शकत नाही. मग तो माझ्या गळी आला आणि तो जगाला तो धाक असणारा तो कुंभ, तो कुठला कुंभ, विषकुंभ, तो विषकुंभ शेवटी मला प्राशन करावा लागला आणि त्यामुळे माझ्या गळ्याला खूप जास्त त्रास झाला. मी अनेक उपाय केले, लोकांनी मला वैद्यांनी अनेक उपाय सांगितले, व्हॉट्सअपवर उपाय येतात सारखे, ऐसा करके देखिए, नींबू निचोड़ के देखिए, पानी में डाल के दीजिए, गरम पी के देखिए. तर त्यांनी अनेक गोष्टी केल्या. कुठला नाग धारण केला मी की गळ्याला छान थंडता मिळावी म्हणून, वरती गंगा मस्तकी धारण केली, आणखीन काय केलं, भस्म धारण केलं, अनेक प्रकार केले मी, पण मला कुठल्या, मी ह्याच्या कैलासावर जाऊन राहिलो, बर्फामध्ये जाऊन राहिलो की मला दाहकता माझी कमी होईल, पण कुठल्याही कारणाने ती दाहकता कमी झाली नाही. आणि अशा वेळी मी अत्यंत अत्यंत परेशान असताना मला नारदांची स्वारी भेटली आणि त्यांनी मला सांगितले की तुम्ही भगवंताचं नाम घ्या. आणि पार्वती तुला काय सांगतो मी, ज्या दिवशीपासून मी ते भगवंताचं राम नाम हे ग्रंथी धारण केलं, वरतून राम आलं, कंठामध्ये विष होतं आणि त्याला मला विश्राम झाला आणि त्यातून मी मुक्त झालो. तर असं हे रामनामाचं हे आहे, भगवंतानी आणि आदिनाथांनी ते धारण केलेलं आहे आणि त्यांच्या ह्याच्यातनं हा सुंदर संयोग आलेला आहे. आपण आता इथेच थांबूया, बरंच काही बोलण्यासारखं आहे पण आपला वेळ झालेला आहे. किती 6:15 झाले ना, आहे वेळ का अजून?
6:45, 15, 10 मिनिटं 15 मिनिटं वेळ झाली. 6:30ची वेळ ना, 4:30 ते 6:30, 4:30 ते 6:30 वेळ होती. 10-15 मिनिटं थोडासा आपल्याला विलंब झाला आहे. 10-1 मिनिटं जर जास्त झाले चालतील ना?
आपला उद्देश काय आहे, आपण संतांच्या सान्निध्यामध्ये बसून भगवंताचं आकलन देणं फक्त सद्गुरूंनी आणि संतांच्या सान्निध्यातच होतं, हे फक्त महत्वाचा टप्पा आहे बरं का. एक आपल्याला सांगतो, आपण सगळे इथे आलेलो आहोत. एकदा काय झालं, एक संत बसलेले होते बरं का, आणि संत बसलेले असताना त्यांच्या सभेमध्ये त्यांचे शिष्य रोज यायचे, त्यांना यायचे भेटायचे वगैरे. एक असा ज्याला म्हणतो ना आपण मानसिक थोडा अर्धवट वयातला म्हणून आपण म्हणतो ना, आजकाल काय असतं, ज्याला जो ज्याची मती परिपूर्ण नाही आहे, म्हणजे संसारीदृष्ट्या परिपूर्ण नाही बरं का, असा तो असणारा तो एक मुलगा तो तिथे येऊन बसायचा. आणि एकदा तो मागे बसला होता आणि ते संत सहज गोष्ट गोष्टी करता करता म्हणाले, आज अरे आज हमारा वो पगला दिख नहीं रहा है म्हणून. काय म्हणाले ते, मेरा वो पगला दिख नहीं रहा है म्हणून. आणि हे त्या शब्द त्या मुलाने ऐकले बरं का, आणि ऐकल्याबरोबर तो नाचूच लागला.
लोक म्हणाले नाचायचं काय कारण झालं, तुला पगला म्हणाले. अरे तेव्हा पगला नाही म्हणून मेरा पगला म्हणाले ते म्हणा. संतांनी आपल्याला स्वतःला मेरा म्हणणं जगाचं मला वाटतं सगळ्यात, आम्ही जे इथे थांबलेलो आहोत ना, आम्ही इथे आलेलो आहोत की महिपतीनाथ महाराजांनी आम्हाला सुद्धा आपलं म्हणावं म्हणून. इतके त्यांचे शिष्य आहेत, त्यांना काही हजारो शिष्य आहेत, त्यांना काही आमच्या याची आमच्या ramdhunची त्यांना गरज नाही आहे. कुठेतरी त्यांनी आमचा कृपाआशीर्वाद या ramdhunवर त्यांनी आम्हाला द्यावा, आबा महाराज मठावर द्यावा, आमच्या सर्व लोकांवर द्यावा, आमची पूर्ण संपूर्ण आपण सगळे लोक बसलेलो आहोत आपल्यावर द्यावा, हाच त्याचा उद्देश आहे. आणि म्हणूनच ही ramdhun सेवा आहे. हा कार्य सांगितलं कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम नाही आहे. आम्ही इथे बसलो म्हणजे काही विशिष्ट आहोत आणि तुम्ही इथे बसला नाही काही श्रोते आहात असं नाही, आपण सगळे मिळून संत सेवा करणार आहोत. एक आणखीन सांगतो, निलेशजींना विशेष आभार निलेशजींचे करतो. माईक सेवा बहुत सुंदर है भाई साहब, बहुत सुंदर. कभी कभी ऐसा लग रहा है इतनी सुंदर सेवा लायक हम हैं भी कि नहीं, बहुत ही सुंदर माईक की व्यवस्था है. आपण आता थांबूया, आपल्याला आणखीन अनेक प्रकार अजून करायचे.